सांगा, गरम नका व्हायला साले हो, खुर्चीच टाकीन एखाद्याच्या उरावर. तो 50 सांगते, तुम्ही 20 सांगून राहिले.
उबाठा गटाचं कृषी कार्यालयात ठिय्या आंदोलन. पीक विम्याच्या प्रश्नावर उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले. पीक विमा कंपनीचे अधिकारी विमा देण्यासाठी पैसे मागत असल्याचा धक्कादायक खुलासा केला असून जिल्हा कृषी अधिकारी यांना ऑडिओ क्लिप त्यांनी ऐकवली आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना विमा न मिळाल्यानं अमरावती जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयावर धडक देत पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांची चांगलीच बाचाबाची झाली. शिवसैनिकांनी पीक विमा अधिकाऱ्यांवर अंगावर खुर्ची उगारल्यानं मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान सर्वेक्षण करताना विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना ज्या शेतकऱ्यांनी पैसे दिले त्यांना पीक विमा मिळाला व ज्या शेतकऱ्यांनी पैसे दिले नाहीत त्यांना पीक विमा मिळाला नसल्याचा आरोप उबाठा गटाने केला. जोपर्यंत पीक विमा कर्मचाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा उबाठा गटाने व शेतकऱ्यांनी दिला.
ते हरामखोर का रखेल समजते का? रखेल समजते कोण आहे राठोड तो? कोण आहे तो मास्टर चोद राठोड? त्याला सस्पेंड करा आताच्या आता. इंदोरे साहेब, आताच्या आता सस्पेंड करा, नाही तर तुम्हाला इथून जाऊ देत नाही. कुलूप बांधले ऑफिसले कुलूप लावून इथंच कुलूप लावतो आता, तुम्हाला जाऊ देत नाही इथून.
त्यांच्यावर नक्कीच ऍक्शन घेऊ.
आताच्या आता सस्पेंड करा त्याला, लेखी द्या. इंदोरे साहेब इथून उठत नाही साहेब आम्ही. कोण आहे तो राठोड? बोला त्याला माधव चोदाले. कोण माधव चोदा तो राठोड? शेतकऱ्याला पैसे मागतो साला हरामखोर. अबे पगार आहे का तुम्हाला?
मी आता राठोडची माहिती घेतो आणि त्याच्या
कोण आहे राठोड? बोलवा त्याला आताच्या आता, सस्पेंड करा त्याला, फोकणी त्याले.
सगळे प्रत्येक गावातले जाणार सगळे तसेच आहे.
कोणत्या गावचं होतं ते?
प्रत्येक गावात 5-6 लोकांना पैसे असे.
प्रत्येक गावात जाणार तसेच आहे.
प्रत्येक गावात झाला. हे उदाहरणाकरता दाखवलं सर, हे एक उदाहरण दाखवलं, हे प्रत्येक गावात आहे.
प्रत्येक गावात चर्चा
या माणसाने, या शेतकऱ्याले 300 रुपये मजुरी करणाऱ्या माणसाले 400 रुपये मागितले त्या गावनेर तळेगावमध्ये.
मगाशी मी हेच बोलत होतो की असे जर प्रूफ असले तर आम्ही
हे नाही, पुरत नाही, लय आहे.
पूर्ण जिल्ह्यातला विषय आहे हा. हा इथलाच नाही, पूर्ण जिल्ह्यातला विषय आहे सर.
सरासरी आहे.
आम्ही त्यांच्यावर लिगल ऍक्शन घेतोय सर.
आम्ही मुकाट्याने देऊन टाकतो, चालत जातो.
कॅमेरा बंद करा.
लीगल ऍक्शन घेतोय त्याच्यावर.
कॅमेरा बंद करा. सुरू आहे रेकॉर्डिंग.
ठीक आहे, ठीक आहे, सरांना बोलून घ्या. हा बोला.
सर, भरलं का बाबाचं?
उमप का अरुण उमप? हो, फोटो वगैरे काढला आहे त्यांचं. अपलोड संध्याकाळी ऑफिसमध्ये करावं लागेल.
बरं बरं, चांगलं टाकतं, 90%च्या वर टाकता नुकसान.
तेवढं कसं टाकणार आहे भाऊ, प्रेशर असते आम्हाला पण.
हो हो, करा ना करा तेवढं.
सरांना एक मिनिट, सरांना बोलावं लागते, काय द्यायला लागते ते द्यावं लागते मग.
कोणत्या सरांशी बोलावं लागते?
राठोड सर.
काय द्यावं लागते?
काय ते त्यांना काय लागते वरचं खर्च पाणी.
सांगा ना किती लागते काय
बोलून घ्या ना त्यांनाच.
द्या फोन.
त्यांच्याच हातात असते सगळं काय.
द्या.
म्हणजे आम्हाला अरुण उमप किती होतो.
हॅलो.
हा.
हा बोला.
ते नुकसान म्हटलं टाकून दिला 90%च्या वर.
90%च्या वर?
हो.
तुम्ही नाराज करता राव आम्हाला.
नाही, नाराज नाही करत, सांगा ना.
असं नसते ना ते.
काय काय करा सांगा.
कुठं आहे तुम्ही?
मी इकडे बाहेर गावी आलो आहे.
डॉक्युमेंट?
हा.
बाहेर गावी आहे का तुम्ही?
हो हो.
बरं बरं, ठीक आहे, चालते.
किती काही द्या लागते काय?
फोटो वगैरे डॉक्युमेंट आले का याचे? फोटो वगैरे काढले? अच्छा.
हो.
हां, तुमच्या प्रोसिजर सगळी झालेली आहे.
हां हां.
तर आता अपलोड करायला लागते आहे.
हां हां.
हां, त्यांच्याजवळ देऊन टाका मग.
किती रुपये द्यायचे?
त्यांच्याजवळ देऊन टाका ना.
हा, किती द्यायचे सांगा ना, मी देऊन देतो.
हां.
किती द्यायचे?
500 देऊन टाका.
500. बरोबर. फोन पे करू का की काय करू?
हां.
फोन पे करू?
काय?
फोन पे करू का फोन पे?
नाही, त्याला देऊन टाका ना.
बरं, मग आता मी तर इकडे बाहेर गावी, मग गावल्या आल्यावर देऊ का?
अहो, मी काय म्हणते, त्यांना फोन पे करून टाका, ते देऊन टाकते.
हां हां.
चालते ना?
ठीक आहे. तुमचं नाव सांग.
पाठवून द्या त्यांना, पाठवून द्या त्यांना. नाही का झेरॉक्स वगैरे राहिलेले आहे त्यांच्याकडं. झेरॉक्स वगैरे दिले का यांना? फोटो बिटो टाकले का? सगळं झालं ना कम्प्लीट? हां, ठीक आहे, मग पाठवून द्या मग त्याला. अपलोड करायचं संध्याकाळी करावं लागतं.
तुम्ही कंपनी मार्फत करता की सरकारची माणसं आहेत?
कंपनी मार्फत करतो आम्ही.
कोणती कंपनी आहे तुमची?
रिलायन्स.
रिलायन्स कंपनी आहे.
तुमच्या पीक विमाची पॉलिसी नसते का?
हां हां हां.
त्याच्यावर डिटेल असते सगळं.
प्रत्येक शेतकऱ्याला द्यावं लागतं का मग असं पैसे?
हा, फिरायला हा?
प्रत्येक शेतकऱ्याला द्यावं लागतं?
तुमची इच्छा, तुम्हाला ते वाटलं. आमची काय बळजबरी नाही, काही नाही. आम्ही तुम्हाला सांगेल ना, काही नाही.
ठीक आहे, मी गावात येतो तर घेऊन देतो. मी आता अमरावतीला आलो आहे. ठीक आहे.
या या, निवांत आहे काय.
AMRAVATI जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या ज्या तक्रारी शेतकऱ्यांनी नुकसान झालेल्या केलेल्या आहे, त्या नुकसानीच्या पाहणीसाठी जे पीक विम्याचे कर्मचारी येतात, प्रतिनिधी येतात, ते शेतकऱ्यांकडनं पैसे घेतल्याशिवाय त्यांचं नुकसान झालेलं ते किती नुकसान झालं, काय झालं त्याच्याशिवाय टाकत नाही. त्यामुळं परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे का एका शेतकऱ्याला 27,000 रुपये पीक विमा मिळतो आणि त्याच्या बाजूच्या धुराला धुरा लागून असलेल्या शेतकऱ्याला 400 रुपये मिळते. आणि ही तफावत काय याच्यासाठी आम्ही जिल्हा कृषी अधीक्षकांकडे आम्ही ठिय्या मारला, आंदोलन सुरू केलं. या दरम्यान आम्हाला माहिती भेटली, आम्ही ॲडिओ क्लिप दिली, कोणीतरी राठोड नावाचा पीक विम्याचा प्रतिनिधी आणि कृषी अधिकारी, त्याच्यात कृषी अधिकारीसुद्धा समाविष्ट आहे, हे लोक पैशाची मागणी करतात. आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे की 500-500 1000-1000 रुपये शेतकऱ्यांकडनं जोपर्यंत घेतल्या जात नाही तोपर्यंत त्या शेतकऱ्याच्या पीक विम्याचं एवढं नुकसान पिकाचं झाल्याचं ते त्याच्यातमध्ये टाकल्या जात नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज तीव्र आंदोलन केलेलं आहे. 2 तासापासून ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. जोपर्यंत त्या राठोडवर FIR करत नाही खंडणी मागितल्याचा, तोपर्यंत आम्ही हे कार्यालय सोडणार नाही, असा इशारा जिल्हा कृषी अधीक्षकांना आणि जिल्ह्याचे जे पीक विम्याचे अधिकारी आहेत सर्व त्यांना आज या ठिकाणी दिलेला आहे. पूर्ण जिल्ह्यात येलो मोजाकचा रोग आला होता. त्याच्यापूर्वी शेतकऱ्यांनी अतिवृष्टीच्या तक्रारी केल्या होत्या की अतिवृष्टीमध्ये आमच्या पिकाचं, सोयाबीनचं, कपाशीचं, तुरीचं, इतर पिकांचं फार मोठ्या प्रमाणात प्रचंड नुकसान झाल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या होत्या. परंतु त्या 72 तासाच्या आत शेतकऱ्यांनी तक्रार केल्यानंतर 10 दिवसाच्या आत पीक विम्याच्या प्रतिनिधींनी शेतात येऊन प्रत्यक्ष पाहणी करायला पाहिजे. 2 महिन्यानंतर पाहणी करायला आल्यावर सोयाबीन पीक हे पिवळं दिसलं, त्यामुळे त्या विम्याच्या प्रतिनिधींनी येलो मोजॅकचा रोग आल्यामुळे तशी नोंद केली. तशी नोंद केल्यामुळे हजारो शेतकऱ्यांच्या जिल्ह्यातल्या तक्रारी ह्या पीक विम्याच्या कंपनीच्या प्रतिनिधींनी रिजेक्ट केल्या. त्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो. 7 दिवसाच्या आत याचा जाब न भेटल्यास आम्ही भव्य मोठं असं रास्ता रोको आंदोलन या कृषी विभागाच्या विरोधात आणि शिंदे फडणवीस सरकारच्या विरोधात या ठिकाणी करू.
Loknayak news.